नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत.
नमस्कार, आज आपण कैरीपासून तक्कू बनवणार आहोत. कोण टक्कू पण म्हणतं आणि कोण तक्कू म्हणतं, तर आपण तक्कूच करूयात आणि आज आपण त्याची रेसिपी पाहून घेऊयात. खूप सोपी आहे आणि खूप झटपट तयार होणारी आहे. आणि कसं उन्हाळा म्हणलं की कैरीचा सीझन चालूच असतो आणि रोज आपल्या जेवणामध्ये तोंडी लावायला फार तो पदार्थ आवडतो. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यात या ठिकाणी मी दोनच कैरींचं बनवत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता. सध्या मी दोन कैरींचंच बनवून दाखवत आहे तुम्हाला, आणि तुम्ही त्याच्यामध्ये जास्त प्रमाण घेऊन याचप्रमाणे जास्त बनवा. त्याचा आपण डेट काढून घेऊयात. अगोदर ना मी ह्या मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतल्या होत्या दोन पाण्यानंतर, आणि नंतर काय केलं मी ह्याला सुकवून घेतलं आहे. तुम्ही पण तसंच करा, अगोदर मिठाच्या पाण्यात धुवून घ्या आणि त्याला चांगलं सुकवून मग कापायला घ्या. आता हे कैरीला काय काय होतं, कधी कधी मार लागलेला असतो, त्यामुळे असे डाग पडले असतात, तर ते पण आपल्याला काढून घ्यायचे आहेत असे. आणि तुम्हाला जर साल काढायचं असेल तर तुम्ही साल काढून घ्या. बरेच लोक स-, कैरीचे साल काढून मग बनवतात, पण मी सालासकटच बनवणार आहे. आपल्याला किसणे जे काय करायचं आहे, बारीक साईडने नाही किसायचं, कारण त्याने काय होणार, किसलं ना बारीक साईडने तर ते खूप लगदा तयार होतं. त्यासाठी आपल्याला मोठ्या साईडने किसायचं आहे, तर आपण या साईडने किसून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या ह्याच्यामध्ये तुम्ही किसून घ्या, लहान मोठ्या ह्याच्यामध्ये. पण मी तुम्हाला फक्त सजेस्ट करेल की त्याच्यामध्ये जर केलं ना आपण बारीकमध्ये खूप लगदा तयार होतं, म्हणून आपण जरा मोठ्या ह्याच्यामध्ये खिसूयात, म्हणजे लगदा नाही होणार. आणि तुम्हाला साल काढून तुम्ही साल काढून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा आपण दोन कैरींचे खिसून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ घालूयात. मीठ जे आहे तुम्ही चवीनुसार घाला. हळद घालत आहे चिमूटभर. हा आंब्याचा लोणचा मसाला आहे. ही लाल मिरची पावडर आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता कमी जास्त. आणि कैरीचा जो मसाला आहे तो तिखटच असतो खूप, त्याच्यामुळे तुम्ही तो घालताना जरा बेतानेच घाला. त्याच्यामध्ये आपण गूळ घाल-, घालून घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल तुम्ही साखरही घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ किंवा साखर या दोन्हीपैकी एकाची निवड करून तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. याच्यामध्ये ना गूळ खिसून घालायचा, म्हणजे काय ना तो पटकन ह्याच्यामध्ये मिक्स होतो. कैरी जसं पाणी सुटेल ना तसं गूळ ह्याच्यामध्ये मिक्सअप होऊन जातं. आणि आपल्याला काय करायचं, हे वीस मिनिटं चांगलं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे वीस मिनिटानंतर ह्याला हे गूळ जे आहे पूर्ण ह्याच्यामध्ये कैरीमध्ये मिक्स झाला असेल आणि त्याचं पूर्ण पाणी तयार झालं असेल. हे बघा आताच पाणी सुटायला लागलेलं आहे. तर आपल्याला एक दहा मिनिटं तरी झाकून ठेवायचं, म्हणजे पूर्ण ते एक मिक्सअप होईल आणि पाणी त्याला पूर्ण सुटून जाईल आणि गुळाचं पण पूर्ण पाणी होईल. एक दहा मिनिटं झाले आहेत, झालेले आहेत. हे बघा पूर्ण पाणी साईडला आले. बघा गुळ काहीच नाही शिल्लक, सगळं गुळाचं पाणी झालेलं आहे. आता आपण याला फोडणी घालून घेऊयात. तेल गरम करायला ठेवलेले बघा, त्याच्यामध्ये मी मोहरी घालत आहे. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार द्या. आणि आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. जिरे घालायचे आहेत आणि हिंग घालायचं आहे. आणि फोडणी ना आपल्याला थंड करून घ्यायची आहे. आता ही आपली फोडणी थंड झालेली आहे, तर आपण याच्यामध्ये ओतून घेऊयात.
आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. बघा किती छान दिसत आहे आणि चवीला तर फार छान लागतं हे. मुलंसुद्धा, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, त्यांना तर आंबट गोड खायला फार आवडतं. आणि चव इतकी छान लागते ना, गूळ आणि आपण हे घातलेलं असतं, कैरी आंबट असते आणि त्यात आपण लाल मिरची पावडर टाकलेली असते, म्हणजे तिघांचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर लागतं ना, खूप छान. कैरीचे एवढे सारे प्रकार असतात ना, त्यातला हा एक प्रकार आहे बघा, खूप छान आहे. तुम्ही नक्की घरी बनवा आणि एकदम दहा मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. हे बघा आपला कैरीचा तक्कू तयार झालेला आहे आणि तुम्ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि बनतेही झटपट. तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you.